शुभेच्छांचे बॅनर लावल्यामुळे वाहतूक कोंडी, अपघात व कोणत्याही प्रकारे शांतता भंग होऊ नये यासाठी मनाई आदेश लागू. जिल्हाधिकारी कार्यालय रायगड येथे जिल्हा शांतता समिती बैठक दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. राज्यामध्ये दिनांक सात ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या गणेशोत्सवावेळी मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाच्या शुभेच्छांचे मोठे मोठे बॅनर लावले जातात. त्यामुळे वाहतूक कोंडी व अपघात होण्याची शक्यता असते. तसेच काही वेळा शुभेच्छांच्या बॅनरवर वादग्रस्त राजकीय टीका टिप्पणी करणारे, चारित्र्य हनन करणारा मजकूर लिहिलेला असतो. त्यामुळे राजकीय मतभेद होऊन शांतता भंग होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारचे बॅनर रस्त्यावर लावण्यात येऊ नये यासाठी जिल्हा शांतता समिती सदस्यांनी सदर बैठकीमध्ये विनंती केली आहे. त्यानुसार रायगड जिल्ह्यातील माननीय पोलीस आयुक्तालय नवी मुंबई कार्यक्षेत्र वगळून सर्व क्षेत्रामध्ये गणेशोत्सव कालावधीमध्ये शुभेच्छांचे बॅनर लावल्यामुळे वाहतूक कोंडी, अपघात व कोणत्याही प्रकारे शांतता भंग होऊ नये म्हणून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी मनाई आदेश लागू केला आहे. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.